नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. जसं की आपल्याला माहिती आहे, आत्ताच पाच जानेवारीला तलाठी भरतीचा पेपर रिलीज झाला, सॉरी मार्क लिस्ट रिलीज झाली आणि त्याच्यानंतर प्रचंड अशा प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ उडालेला आहे. बऱ्याचशा वृत्तपत्रांमध्ये असेल, बरेचसे यूट्यूब यूट्यूब चालवणारे अकॅडमीवाले शिक्षक असतील किंवा ओनर्स असतील, तर त्यांनी व्हेरियस व्हिडिओच्या माध्यमातून याच्यावरती बऱ्याचशा टीका टप टीका टिप्पणी केलेल्या आहेत टी सी एसच्या निकालाबाबत. तर ॲक्च्युली नेमकं काय निकाल लागले, काय आलंय आणि त्याचा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आत्ता ज्या एक्झाम सगळ्या मुलांच्या झाल्यात आणि त्याचे आत्ता मार्क्स यायला सुरू होतील, म्हणजे मेरिट लिस्ट यायला सुरू होईल, तर त्याच्यावरती काय परिणाम असेल या अनुषंगाने आपण आत्ता बोलणार आहोत, जेणेकरून ज्यावेळेस आपला रिझल्ट लागेल, आपला म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा, त्यावेळेस मुलं जास्त गोंधळणार नाहीत किंवा त्यांना त्रास होणार नाही. त्यामुळे आजचा हा व्हिडिओचं टायटल आपण देतो तलाठी भरती निकालामुळे निर्माण झालेले गंभीर प्रश्न, कारण ही सेम प्रोसिजर तुम्हाला पण अप्लाय होणार आहे. ही सेम तलाठी भरतीची जी निकालाची प्रोसिजर लावलेली आहे ती सेम इंजिनिअरिंगच्या प्रत्येक एक्झामला काय असणार आहे, लागणार आहे. तुमचे क्वेश्चन्स, तुमचे मार्क्स, सॉरी तुमचे क्वेश्चन जे असतील ते इथे टाकत चला, त्याच्यावरती निश्चितपणे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. सर्व घोटाळा असतो हा बोध घ्यावा. हो ना, आन्सर चेंज झाले आहेत खूप, ठीक आहे. पीडब्ल्यू डी जेईचा रिझल्ट कधी लागेल सर? त्याला वेळ लागेल रिझल्टला. चला, होऊ शकतो का सर इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा? हा, इंजिनिअरिंगमध्ये पण बऱ्याचशा गोष्टी होतील, आपण बघूयात काय होणार आहे नेमकं ते. मी भरतीचं नादात कॉलेजला एक इयर ड्रॉप घेतला. हा का बरं बाबा, कशाला ड्रॉप ड्रॉप घेतला? अरे तुझं नाव रणछोडदास छांजडे, मग काहीतरी तू हिमालयात जाऊन शोध लाव ना, कशाला ड्रॉप घेतला तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कशाला करतोय? तुझं नाव रणछोड रणछोड दास छांजड आहे, त्यामुळे तू हिमालयात जाऊन शोध लाव. हा, पुढे अजून काय क्वेश्चन क्वेश्चन टाकत चला. पीडब्ल्यू अँड डब्ल्यू आर डी मध्ये सुद्धा रिस्पॉन्स शीट्स मध्ये चूज केलेले आन्सर्स कोणाचे चेंज झाले आहेत? काय ठीक आहे ना, चला पुढे बघूयात. आता पहा, सगळेजण लाईव्ह आलेत, चला बोलूयात आपण याचा आपला नेमकं काय परिणाम होणार आहे, जे तलाठी भरतीमुळे मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर आजचा वृत्त, आजचं जर पेपरचं जर तुम्ही बफरिंग होतंय का नाही ना, आजच्या पेपरचं जर तुम्ही पाहिले, म्हणजे आजच्या वृत्तपत्रातले लेख जर पाहिले तर त्याच्यामध्ये लोकसत्तामध्ये आलेलं आहे तलाठी भरतीतील गोंधळाचा नवा अंक. नवा अंक का म्हणले, कारण याच्या अगोदर भरपूर अंक झाले आहेत तलाठी भरतीमध्ये. गुणवत्ता यादी वादात. पहा आता याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी ऑलरेडी कालच पुण्यामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे की जर गैरव्यवहार आढळला तर आम्ही परीक्षा रद्द करू, पण त्याच्या रिलेटेड जर तुम्हाला पुरावे असतील तर द्या. तर मी कालचं जे आमच्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे स्टेटमेंट दिलं तलाठी भरतीवरती जे वेगवेगळे आरोप होतात, तर ते आमच्या टीमला सांगतो की ते थोडंसं एकदा प्ले करावं, म्हणजे तुम्ही मुलांनी ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनाही लक्षात येईल.
सर, तलाठी परीक्षेमध्ये मोठा घोटाळा असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात आणि ती एस I T मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीने.
असं आहे, विजय वडेट्टीवारांनी कुठलाही पुरावा दिला तर निश्चित आम्ही चौकशी करू. नुसत्या स्टेटमेंट्सनी चौकशी करता येत नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आम्ही परीक्षा घेतल्या, ट्रान्सपरंट पद्धतीने आम्ही या ठिकाणी पूर्णपणे सगळ्या परीक्षा कंडक्ट केल्या आहेत. पण कुठल्याही परीक्षेत कोणीही जर पुरावा दिला तर ती परीक्षाही रद्द केली जाईल आणि त्याच्यावर कारवाई देखील केली जाईल. त्यामुळे त्यांनी पुरावे द्यावे.
आत्ताच तुम्ही व्हिडिओ क्लिप ऐकलीत माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांची, तर त्यात त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की जर तुमच्याकडे जर कुठले पुरावे असतील तर आम्हाला सांगा, मी भरती प्रक्रियाच रद्द करतो. आता याच्यावरती बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की आम्ही ते इतक्या तुम्हाला सांगितलं, इथं सेंटर मॅनेज झालं, तिथं त्या मुलांना वनरक्षक परीक्षेमध्ये याच्यात त्यांनी दिलंय की वनरक्षक परीक्षेमध्ये पन्नास ते साठ मार्क मिळणाऱ्या मुलांना दोनशे पेक्षा जास्त मार्क मिळालेत, म्हणजे याचा अर्थ ते सेंटर मॅनेज झालं असेल. किंवा साधारणतः तुम्ही तलाठी भरतीत बघितलं तर साधारणतः याच्यामध्ये आठ लाख दहा साडे अकरा लाख अर्ज आले होते आणि आठ लाख मुलांनी साधारणतः आठ लाख चौसष्ट हजार मुलांनी हे एक्झामिनेशन दिली होती आणि त्याचं नॉर्मलायझेशन झाल्यामुळे दोनशे मार्काची परीक्षेला एकाला दोनशे चौदा किंवा दोनशे पेक्षा जवळजवळ शेहेचाळीस अठ्ठेचाळीस लोकांना दोनशे पेक्षा जास्त मार्क पडलेत. ओके, आता याच्यावरती बऱ्याच विद्यार्थी संघटना, विद्यार्थी किंवा बऱ्याचशा क्लासेसवाल्यांनी ही भूमिका घेतलेली आहे की ही भरती प्रक्रिया रद्द केली पाहिजे आणि ही परत कंडक्ट केली पाहिजे. बट आता याच्यावरती आपण नेहमी इंजिनियर लोक आहेत, आपण लॉजिकल बोललं पाहिजे की what are the logics. आणि नेमकं जर परत जरी घ्यायचं, चला आपण एक वेळ मान्य करू की काहीतरी गैरव्यवहार झाला असेल किंवा नसेलही झाला, माहित नाही आपल्याला, तो तो चौकशी आणि ती त्याचे निर्णय येतील. पण जर परत जरी भरती प्रक्रिया घ्यायची असेल तर काय करावं लागेल त्याच्याविषयी पण आपण लॉजिकली बोलू. प्लस आपण जे आता एक्झामिनेशन दिले आहे, झेडपीची दिली आपण, जेईची, सिव्हिल इंजिनियर असिस्टंटची, त्याच्यानंतर नगर परिषद, त्यानंतर पनवेल महानगरपालिका, संभाजीनगर दिली आपण, pwd जेई दिली, सिव्हिल इंजिनियर असिस्टंट दिली, डब्ल्यू आर डीची सिव्हिल इंजिनियर असिस्टंट आपण दिलेली आहे. या एक्झाम आपल्या कंप्लीट झाल्यात आणि आगामी काळामध्ये W C D, W R D, B M C, M I D C, Latur, Solapur साधारणतः या एक्झामिनेशन्स आपल्या होणाऱ्या बॅलन्स आहेत. तर या सगळ्या याला तुमचे क्वेश्चन्स टाकत चला, आपण त्याच्याविषयी निश्चितपणे बोलूयात. आता याच्यावेळी माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब यांनी सुद्धा परीक्षा पद्धती रद्द करावी अशी मागणी केलेली आहे. त्याला आता तुम्ही व्हिडिओ ऐकला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती उत्तर दिलेलं आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी सांगितलं की नॉर्मलायझेशन काय समजेना आम्हाला, काय चाललंय तुमचं, हे असं कुठं नॉर्मलायझेशन असतं काय? दोनशे मार्काची परीक्षा आणि तुम्हाला दोनशे दोन आणि दोनशे आठ आणि दोनशे चौदा मार्क पडायला लागलेत, असं काय नॉर्मलायझेशन चाललंय? तर मुलांचे नेमके मुद्दे काय आहेत आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना पण पुढे कुठल्या अडचणींना सामना करावा लागू शकतो याच्याविषयी आपण एक लॉजिकल बोलण्याचा प्रयत्न करूयात आज. ओके, ना कुठली टीका टिप्पणी नाहीये किंवा काही नाहीये, एकदम लॉजिकल बोलूयात आपण. चला पुढे नॉर्मलायझेशन. आता नॉर्मलायझेशन नॉर्मलायझेशन म्हणजे काय, तर याच्यामध्ये स्पष्टपणे की मोर नंबर ऑफ एक्झामिनेशन घ्यावे लागतात, मोर शिफ्ट्समध्ये घ्यावे लागतात. तर प्रत्येक शिफ्ट्समध्ये क्वेश्चन्सची क्वांट म्हणजे क्वेश्चन्स हे वेगवेगळे असतात, सेम क्वेश्चन ते घेऊ शकत नाही, बरोबर आहे. त्यामुळे ज्यावेळेस वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये एक्झाम्स होतात आणि त्याच्यामुळे मग त्यांनी एक नॉर्मलायझेशनचा फॅक्टर दिलेला आहे, एक फॉर्म्युला दिलेला आहे आणि त्या पद्धतीने ते नॉर्मलायझेशन कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्याप्रमाणे मार्क दिले जातात. आता नॉर्मलायझेशनवरती अचानक ऑब्जेक्शन येण्याचं कारण काय, तर मला वाटतं त्याचे काही मुद्दे आहेत. तर त्यांनी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलात त्याच ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलं होतं तुम्हाला की नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशनला तुम्ही ॲग्री असायला पाहिजे, कारण त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं. बट मुलांचं ऑब्जेक्शन नॉर्मलायझेशन बद्दल नाहीये की नॉर्मलायझेशन करा, त्यांचं म्हणणं आहे ओके नॉर्मलायझेशन करा, पण ते कसं केलंय हे जरा आम्हा सगळ्यांना समजून सांगा, कारण ते नॉर्मलायझेशन आम्हालाच समजेना असं प्रत्येकाचं म्हणणं आलं. मग आता त्याच्याविषयी आपण आता बघूयात की नेमकं टीसीएसने दिलेली मार्क लिस्ट काय, बरोबर आहे, टीसीएसने दिलेली मार्क लिस्ट काय आणि आपल्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी किंवा सर्वच विद्यार्थ्यांनी काय मागणी केली पाहिजे की जेणेकरून जे प्रामाणिकपणे अभ्यास करतोय विद्यार्थी, जो दिवस रात्र करतोय, मेहनत करतोय, तर त्या विद्यार्थ्याला काय झालं पाहिजे, त्याच्यामधून बेनिफिट झाला पाहिजे. लक्षात येतंय, बरोबर आहे. मग आता या बेनिफिटसाठी किंवा या सगळ्या प्रोसेससाठी काय प्रोसेस आपण अवलंबली पाहिजे किंवा आपण कुठल्या गोष्टीची मागणी केली पाहिजे, कारण ज्या एक्झाम झाल्यात त्यात तर आपल्याला काही चेंज करता येणार नाही. हा, त्याच्यामध्ये जर काही गैरव्यवहार झाला असेल तर त्याचं चौकशी करायला पाहिजे. आता बघूयात काय दिलं टीसीएसनी. सेम तुमची मार्कशीट येणार आहे बरं का, लक्ष द्या इथं. ओके, पार्टिसिपंट I D हा दिलेला आहे, नेम म्हणजे त्याचं पूर्ण नाव दिलेलं आहे, लक्षात घ्या त्याचं पूर्ण नाव म्हणजे प्रत्येकाचं पूर्ण नाव म्हणजे तुमचं पण इथं पूर्ण नाव येईल. त्याच्यानंतर अप्लाइंग डिस्ट्रिक्ट, त्याच्यामध्ये काय दिलंय, पुणे दिलेलं आहे, जर तुम्ही डिस्ट्रिक्टला अप्लाय केला असेल तर. आणि इथं नॉर्मलायझेशन स्कोअर दिलेला आहे. आता नॉर्मलायझेशन स्कोअर बघा, त्यांनी दोनशे पाच point six double one five nine म्हणजे पुढे पाच डिजिट पर्यंत त्यांनी काय दिलेलं आहे, स्कोअर दिलेला आहे.
म्हणजे पहा, त्यांनी जर समान मार्क आले, समजा दोनशे, इथं बघा आता हा दोनशे एक आणि दोनशे एक या समान मार्कावरती आहे, तर तिथं जर बघितलं तर दोनशे एक point six eight zero four seven आणि त्याच्या खाली two two zero one three nine one two four, म्हणजे एकाचा स्कोर आलाय दोनशे एक point six eight zero four seven, म्हणजे फाईव्ह डिजिट पर्यंत घेऊन गेलेत आणि सेम नंबर त्याच्या खाली आहे तर त्याला ना त्याला आहे three one nine two four, म्हणजे पाच डिजिट पर्यंत काय झालेलं आहे हे पुढे घेऊन गेलेले आहेत, एवढ्या ॲक्युरेसी. पण एका बरं स्कोर आलेत तर नॉर्मलायझेशनमुळे स्कोर आलेत. कशामुळे आलेले आहेत? नॉर्मलायझेशनमुळे स्कोर आले. तर आता विद्यार्थी मित्रांनो, इथंच खरं प्रॉब्लेम आहे, इथंच खरा प्रॉब्लेम, इथंच मुलांचं ऑब्जेक्शन आहे की हे कसं कॅल्क्युलेट केलं बाबा सांगा. तर मला काय वाटतं की तुम्ही सगळ्या लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी किंवा सगळ्या संघटनांनी किंवा सगळ्या जे लोक माझा हा व्हिडिओ बघतायत, काही कोचिंग क्लासेसवाले असतील, कुणी असेल, तर त्यांनी काय मागणी केली पाहिजे. आता झालेल्या एक्झामला तर काय करू शकत नाही आपण, बघा झालेल्या एक्झामच्या बद्दल तर काय, एक्झाम तर कंडक्ट झाल्या, ठीक आहे. मग आता त्याचा रिझल्ट येताना काय मार्कशीट येणं, मार्क लिस्ट येणं अपेक्षित आहे. तर ती मी एक डमी मार्कशीट तयार केली माझ्या मनाची की अशी मार्कशीट असली पाहिजे. तिथे पार्टिसिपंट आयडी आला पाहिजे, म्हणजे इथं जसा पार्टिसिपंट आयडी आहे तो इथं कंटिन्यू असला पाहिजे, म्हणजे याला काय ऑब्जेक्शन नाही आपलं, हे बरोबर आहे. प्लस नाव आलं पाहिजे, ऑब्विसली नाव तर आलंच पाहिजे, नेम आलं पाहिजे सेकंड कॉलम मध्ये. थर्ड कॉलम मध्ये जर त्यांनी कुठल्या डिस्ट्रिक्ट मधून अप्लाय केलंय तर ते डिस्ट्रिक्टही आलं पाहिजे, तिथपर्यंतही काही प्रॉब्लेम नाहीये. आता याच्यामध्ये जी नवीन गोष्ट ऍड करायची की त्या मुलांनी सेंटर कुठलं होतं त्याचं एक्झाम सेंटर, म्हणजे त्याने कुठल्या एक्झाम सेंटरमधून एक्झाम दिली हे तिथं मेन्शन केलं पाहिजे असं मला वाटतं. प्लस त्याच्या एक्झामची तारीख काय होती आणि त्याची शिफ्ट काय होती, बरोबर आहे, त्याची शिफ्ट काय होती, आणि प्लस त्याला ऍक्च्युअल किती मार्क मिळाले, की जी सगळ्यांचीच मागणी फायनल रिस्पॉन्स शीट्स प्रमाणे त्याला मार्क ऍक्च्युअल किती पडले नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे, म्हणजे याला आपण म्हणू बिफोर नॉर्मलायझेशन. बिफोर नॉर्मलायझेशन त्याला किती मार्क मिळाले हे सांगितलं गेलं पाहिजे, बरोबर आहे. आणि तुम्हाला त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन आफ्टर नॉर्मलायझेशन स्कोअर काय आला हे दिलं पाहिजे. प्लस त्यांनी स्पेशल नोटमध्ये स्पेशल नोटमध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये नॉर्मलायझेशन वापरताना काय वापरलं, त्याचे क्वेश्चन्स काय वापरले, त्याचे फॉर्म्युलाज काय वापरले, याचं डिटेल कॅल्क्युलेशन द्यायला पाहिजे मुलांना, बरोबर आहे.
याच्या याच्या हे ऍक्च्युली जर अंमलात आणलं हे गोष्टी तर मला वाटतं की बऱ्यापैकी याच्यामधून गोष्टी सॉर्ट आउट होतील. म्हणजे आणि टीसीएस कडे हे सगळं अवेलेबल आहे, टीसीएस आयबीपीएस कडे they have everything, मग त्यामुळे त्यांनी हे द्यायला पाहिजे. प्लस मला जे वाटतं की या सगळ्या प्रोसेसमध्ये ते एक म्हणजे काय की हा जो तुम्ही निकाल देताय तो थोडा अजून इलॅबोरेट करून निकाल दिला पाहिजे. प्लस ज्या आता यांनी एक प्रेस नोट नोट दिली आहे पहा, टीसीएस म्हणजे याचे जे तलाठी भरतीची जी प्रेस नोट आलेली आहे, जी आजच प्रेस नोट्स आली बघा, आजच प्रेस नोट्स आलेली त्याची, तर त्या प्रेस नोट्स मध्ये त्यांनी काय दिलेलं आहे बघा, नीट वाचा, हे थोडंसं टेक्निकल पण समजून घ्या, तुमच्या बाबतीत पण सेम घडणार आहे, त्यामुळे हे थोडंसं लक्ष देऊन ऐका. पहा त्यांनी काय दिलं, तलाठी भरती कालावधी तीन विभागात एकूण सत्तावन्न सत्रामध्ये म्हणजे फिफ्टी सेव्हन शिफ्ट्स मध्ये एक्झाम झाली. आठ लाख चौसष्ट नऊ चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. दहा लाख एक्केचाळीस हजार विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं. टीसीएस कंपनीने तीन वेळा शंका समाधान एकूण एकशे एकोणपन्नास प्रश्नांचे केले आहे. म्हणजे वन फोर्टी नाईन क्वेश्चनला ऑब्जेक्शन्स होते, त्याच्यावरती त्यांनी शंका समाधान केलेलं आहे, प्रक्रिया पूर्ण केली. त्यानंतर टीसीएस कंपनीद्वारे तलाठी भरतीमध्ये जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर सत्तावन्न सत्रामध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे सत्तावन्न प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांनी प्रश्नांची उत्तरे देऊन मिळवलेल्या उत्तरांच्या गुणावर गुण सामान्यीकरण सामान्यीकरण म्हणजे काय नॉर्मलायझेशन करून प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. व पाच तारखेला नॉर्मलाइज स्कोर हा महाभूमी अभिलेख महाभूमी डॉट जिओ डॉट वेबसाईट वरती प्रसिद्ध करण्यात आला. आता त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी मी सगळ्यात थोडक्यात काय सांगितलेलं आहे, फक्त अठ्ठेचाळीस म्हणजे साधारणतः आठ लाख चौसष्ट हजार मुलांपैकी अठ्ठेचाळीस मुलांना दोनशे पेक्षा जास्त मार्क आहेत, बरोबर आहे, आणि ते पण नॉर्मलायझेशनमुळे आलेले आहेत. आणि त्यांचं काय म्हणणं आहे की बघा लक्षात घ्या की इथं त्यांनी मेन्शन केलंय रेल्वे भरती बोर्ड, एस एस सी, माडा अशा सगळ्या ठिकाणी नॉर्मलायझेशन वापरलं होतं, मग कशाला तुम्ही ऑब्जेक्शन घेता असं यांचं म्हणणं आहे प्रेस नोटमध्ये. बट मला वाटतं की त्यांनी थोडं विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेतले नाही. मुलांचा विरोध हा नॉर्मलायझेशनला नाहीये, तुम्ही ते नॉर्मलायझेशन कसं कॅल्क्युलेट केलं ते सांगा असं आहे. आणि मुलांचा इथं तुम्ही सेंटर नेम टाका, कारण की मुलांचा आक्षेप काय आहे की काही सेंटर्स वरती मॅनेज झाले, काही तुम्ही आता प्रेस याच्यात जर बघितलं प्रेसमध्ये तर नागपुरामध्ये नागपूर केंद्रावर प्रश्न पाठवण्यात आले का, मागे जो आपण व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं एका मुलाने की बीडमधून काही लातूरमधून काही गोष्टी आल्या. मग इथे जर सेंटर नेम असेल तर आपल्याला लक्षात येईल की त्या सेंटरहून तर नाही मॅनेज झाल्या गोष्टी, की त्या सेंटरहून दोनशे पेक्षा जास्त असणारे लोक येत आहेत असं तर नाहीये. मग या गोष्टी तिथे दिल्या पाहिजे. म्हणजे मला वाटतं की इथे आणि यांचं काय म्हणणं आहे, फक्त अठ्ठेचाळीस उमेदवारांना दिलंय, मग त्यांचे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी ज्यांना दोनशे मार्कापेक्षा जास्त आहेत त्यांचे सीसीटीव्ही फुटेज यांनी दिले पाहिजेत.
बरोबर ना, की जे फोर्टी एट स्टुडंट आहेत त्यांचे सीसीटीव्ही फुटेज यांनी देऊन टाकले पाहिजे, पब्लिकली रिलीज केले पाहिजे. किंवा कुठं आम्हाला अडचण नाही बघा, दोनशे पैकी मार्क आहेत पण हे सीसीटीव्ही फुटेज आहेत त्या विद्यार्थ्यांचे, काहीच अडचण नाहीये याच्यामध्ये, बरोबर आहे. हे कुठेतरी दिलं गेलं पाहिजे, लक्षात ठेवा. आता मग ऍक्च्युली त्यांनी आणि परीक्षेमध्ये गोंधळ बऱ्याच ठिकाणी तिथून डिव्हायसेस वापरण्यात आले, सेंटर मॅनेज होण्याचे आरोप करण्यात आले. मग या सगळ्या गोष्टींना, या गोष्टींकडे तुम्ही म्हणता की नाही केसेस दाखल केलेत, काय केलं काय केलं, पण काहीतरी घोटाळा झालाच ना तिथे, मग त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही परीक्षेची फी एक हजार हजार रुपये घेतली, अरे विद्यार्थ्यांकडून तुम्ही हजार हजार रुपये घेता, किती त्याच्याशी आम्ही आडावडा केला. हा, बाकीच्या ठिकाणी तुम्ही मार मार तुम्ही वाटत बसता पैसे, पोरांना काय प्रॉब्लेम आहे, थोडं करायचे तीनशे पाचशे सहाशे रुपये करायचे. बरेचसे विद्यार्थी संघटनेच्या लोकांनी खूप याच्यावरती खरं त्यांना अप्रिशिएट केलं पाहिजे, खूप वाद घातले, पण यांनी काय ऐकलं नाही, लक्षात घ्या. आता दोनशे पेक्षा जास्त गुण उमेदवारांची यादी त्यांनी दिली, मग याला ऑप्शन काय, याला ऑप्शन पहा, एकच ऑप्शन आहे त्याला, एकच ऑप्शन म्हणजे काय की तुमचं T C S I B P S पेक्षा एमपीएससी कंडक्ट करावी. जशी आरटीओ एम ची एक्झाम म्हणजे ती एक्झाम एमपीएससी कंडक्ट करतं, त्याला डिप्लोमा होल्डर पण अलाउड, डिग्री होल्डर पण, नो एंट्री. एमपीएससीनी केलं तर काय होईल, नॉर्मलायझेशनचा विषयच येत नाही. आठ लाख लोक येऊ देत, आठ लाख लोकांची एका दिवशी घेण्याची कॅपॅसिटी एमपीएससीची, लक्षात ठेवा. वन डे सिंगल डे मध्ये एमपीएससी एक्झाम घेऊ शकतं आठ आठ लाख लोकांची. तर एमपीएससी कडे प्रॉब्लेम नाही, एमपीएससी कडे दिलं पाहिजे. पण मग आपल्यातलेच काही लोक पहिल्यांदा बोंब मारत होते, महापरीक्षा पोर्टलला एमपीएससी नको लढीलं करतंय, टीसीएस आयबीपीएस घ्या. आता टीसीएस आयबीपीएस घ्या तर मग घ्या मग टीसीएस आयबीपीएस. मी अजूनही सांगतोय टीसीएस आयबीपीएस मध्ये कुठेही भ्रष्टाचार होत नाही, टीसीएस आयबीपीएस मध्ये कुठेही प्रॉब्लेम होत नाही. प्रॉब्लेम हा सेंटर्सवरती होतोय किंवा मुलं कॉप्या करतायत, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा, जर कोणाकडे काही पुरावे असतील तर माझं मत हे बदलू शकतो मी नंतर. जर तुमच्याकडून जर टीसीएस आयबीपीएस किंवा डिपार्टमेंटलचे लोक जर यात इन्व्हॉल्व असतील, त्याचे काही पुरावे असतील तर सांगा, पण मला नाही वाटत आहे की डिपार्टमेंट किंवा टीसीएस आयबीपीएस चे लोक यात इन्व्हॉल्व असतील. इन्व्हॉल्व कुठे? सेंटर्स. एक तर ते सेंटर्स असे दिले जातात, काय त्या सेंटरला अर्थ नाही, लक्षात आहे, त्यांना कुठून तरी परीक्षा कंडक्ट करायची. त्यामुळे हे चुकीचं चाललंय विद्यार्थ्यांबरोबर, असं माझं वैयक्तिक मत आहे. एमपीएससीला पर्याय नाही, थोडं होईल लेट पण रिझल्ट एकदम ग्रेट. हे म्हणजे कोण आहे? एमपीएससी. थोडंसं होतंय डिले, बिचारे लोक थोडे मॅनपॉवरचे कमी असतंय, पण लढतेत करतेत, आणतेत ना एमपीएससी वाले. किती सुधारलेत, पहिले तीन तीन वर्ष लावायचे, आता कमीत कमी वर्षभरात आणते सगळं. तेव्हा बिचारे आपली एमपीएससी एकदम बिचार नाही, बिचारीच म्हणायचं काय आता म्हणायचं, लोकच नाहीत त्यांच्याकडे, तरी पण पारदर्शकता तर येते, लेट होतोय थोडंसं, ॲग्रीड, बट एमपीएससी तुम्हाला न्याय देते असं माझं मत आहे वैयक्तिक. हा चला, त्यामुळे याला पर्याय का एमपीएससी करणं? मग विद्यार्थ्यांनी लावून धरलं पाहिजे की आता तलाठी भरतीचा विषय पोरं लावून धरा, इथून पुढे जायचं आम्हाला एमपीएससी घेऊन दोन महिने लेट करा, काय प्रॉब्लेम नाही, जाहिरात टाका, आम्ही अभ्यास करतो, दोन महिने लेट घ्या एक्झाम, पण एमपीएससी मार्फत घ्या. एमपीएससी ला विचारा तुम्हाला काय शेड्यूल घ्यायचं तर घ्या बाबा, अख्ख्या दोन हजार चोवीसचं दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण वर्षभर एक्झाम घ्या, चालेल. पण हे चालेल पंधरा पंधरा शिफ्ट आणि वीस वीस शिफ्ट मध्ये काय घेऊ नका एक्झामिनेशन, ठीक आहे. हम्म त्यामुळे एमपीएससी कडे गेलं पाहिजे. आता या सगळ्या प्रोसेसमध्ये इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी काय गेलं गेलं पाहिजे तर पहा, रिझल्ट आता अशा पद्धतीने येतात, शॉकिंग आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण एक्झाम द्यायचे त्या दोनशे मार्कापैकी क्वचित कोणाला तरी एकशे पन्नास एकशे साठ मार्क पडायचे. आणि आता जर दो म्हणजे तलाठी भरतीचं असं म्हणतात की काही काही जिल्ह्यांना रिझल्टच दोनशे पैकी एकशे पंच्याण्णवच येईल, म्हणजे कट ऑफ. काय खरंय, वन नाईन्टी फाय झालं तर हा म्हणजे फार डिफिकल्ट आहे. बोगस सेंटर देतात, बरोबर आहे, बोगस सेंटर देणार, सेंटरवाले पैसे खायचा प्रयत्न करणार, मॅनेज होणार, अशा कितीतरी तक्रारी केलेल्या आहेत. नाही, याला पर्याय एमपीएससीच आहे, याला दुसरा कुठलाही पर्याय नाही, याला एमपीएससी शिवाय पर्याय नाही, लक्षात घ्या. बघा, यांनी प्रेस नोट दिली, पण प्रेस नोट मध्ये काय सांगतात आपल्याला, तेच सांगतात, भो सत्तावन्न शिफ्ट होत्या, मग हे बघा तुम्ही रेल्वेवाले, एस एस सी वाले, माडावाले सगळ्यांनी घेतलं, मग आम्ही काय चुकीचं करतोय सगळं. अरे बाबा प्रश्न आणायचे, आम्ही तुम्हाला इथं ऑब्जेक्शनच घेत नाही. आम्ही ऑब्जेक्शन काय घेतोय की तुम्ही रिझल्ट देताना, या सगळा रिझल्ट देताना त्यामुळे पार्टिसिपंट I D द्या, त्याचं नाव सांगा, त्याची डिस्ट्रिक्ट सांगा, त्याचं सेंटर सांगा, सेंटर सांगा, एक्झाम डेट सांगा, शिफ्ट सांगा, फायनल रिस्पॉन्स स्कोअर सांगा, नॉर्मलाइज स्कोअर सांगा. लक्षात येते? हे जर सांगितलं गेलं नाही तर कसं व्हायचं? हम्म त्यांना सांगा मी युट्यूब लाईव्ह चालू आहे, कोणतरी फोन करतायत मला कंटिन्युअस. हा ठीक आहे, तुमचे प्रश्न घेऊयात आपण. हम्म ठीक आहे. W I D sir T C S लयच मेसेज आला सर, डब्ल्यू डी सी इंजिनियरला संभाजीनगरला एकशे साठ आले मार्क ओपन फीवर. अरे बाबा इथं काय चाललंय भाग्यश्री मॅडम, थांबा ना, आमचं वेग मोठा विषय चाललाय, तुमचं सिलेक्शनचं पडलंय. एटीपी बॅच कधी एक्सपेक्टेड येईल? Latur P W D exam centre एकदा चेक करा. येस, चौकशी झाली पाहिजे शंभर टक्के. जर याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी मागणीच केलेली आहे याच्यामध्ये की तुम्ही जर बघितलं तर यांनी स्पष्टपणे हे केलेले आहे.
पहा, नॉर्मलायझेशन मध्ये गुण कमी जास्त होऊ शकतात, मात्र त्यातील अनेक विद्यार्थ्यांना इतर विभागाच्या परीक्षेमध्ये कमी गुण घेऊन सांगतात, कमी गुण आहेत, इतर परीक्षेपेक्षा कमी गुण आहेत व तलाठी भरती टॉपर असले दिसून येत आहे. ही बाब शंका निर्माण करणारी आहे, त्यामुळे विद्यार्थी गोंधळून गेलेत. मग याच्यावर क्लेरिफिकेशन दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीमुळे काही फ्रॉडमुळे एक्झाम कॅन्सल करून किंवा परत एक्झाम, आता मला नाही वाटत आहे काय एक्झाम, हा एक्झाम परत होईल किंवा घेईल, हे थोडं डिफिकल्ट वाटतंय मला ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. तलाठी भरती कॅन्सल झाली पाहिजे, भाग्यश्री गर्जे मॅडम. अहो हा झाली पाहिजे, पण मग फडणवीस साहेबांचा आहे ना व्हिडिओ की तुम्ही पुरावे द्या, मी करतो. बरं ठीक आहे, बघूयात आता. आग लावून टाकू जर तलाठी परीक्षा रद्द नाही केली. आग लाव भाऊ, नको आग लावू बाबा, आग लावू नको, परीक्षेत अभ्यासात आग लाव. ठीक आहे. P M C W M P S C कधी येईल? येतील लवकर. हम्म लक्षात आलंय बघा. परत सांगतो की परत एकदा जे लोक उशिरा झाले त्यासाठी एक दोन मिनिटांमध्ये रिवाइज करतो आणि थांबवतो. तलाठी भरतीमुळे निर्माण झालेले गंभीर प्रश्न, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी काय बोध घ्यावा? स्पष्टपणे आजच्या आजचे पेपरचं जर तुम्ही का ते आपल्या टेलिग्रामवर पण अवेलेबल, नीट वाचून घ्या. याच्यामध्ये असं म्हणणं आहे की वनपरीक्षेमध्ये साधारणतः साठ पन्नास साठ मार्क पडणाऱ्या मुलांना दोनशे दोनशे मार्क, सेम सिलेबस होता, असं कसं काय झालं? आता ते नॉर्मलायझेशन नॉर्मलायझेशन बद्दल मुलांचा आक्षेप नाही, मुलांचा आक्षेप आहे की त्याच्यात खूप जास्त पंधरा पंधरा वीस वीस मार्क वाढतात, त्यांचे पंधरा पंधरा वीस वीस कमी होत आहेत. मग याच्यामध्ये त्यांनी जो आता रिझल्ट लावलाय त्याच्यामध्ये त्यांनी पार्टिसिपंट I D दिलाय, नेम दिलाय, अप्लाइंग डिस्ट्रिक्ट आणि नॉर्मलाइज स्कोअर दिलाय. मग इथे आता आमची मागणी काय आहे किंवा मुलांची मागणी काय असायला पाहिजे की पार्टिसिपंट I D दिला पाहिजे, नाव दिलं पाहिजे, डिस्ट्रिक्ट दिलं पाहिजे, सेंटर दिलं पाहिजे. म्हणजे जर एखाद्या सेंटरवरून टॉपर येत आहेत, एकाच सेंटरला दोनशे पेक्षा जास्त असणारे पन्नास लोक येत आहेत तर समजून येईल आपल्याला, बरोबर आहे. एक्झाम डेट शिफ्ट आली असली पाहिजे, फायनल रिस्पॉन्स शीट स्कोअर पाहिजे, नॉर्मलाइज स्कोअर पाहिजे आणि प्रत्येक शिफ्टला कुठल्या फॉर्म्युलेजनी नॉर्मलायझेशन कॅल्क्युलेट केलं त्याचे डिटेल्स दिले पाहिजेत असं मला वाटतं. प्लस त्यांनी आता एक प्रेस प्रेस नोट रिलीज केलेली आहे डिपार्टमेंटने, तर त्याच्यात त्यांनी म्हणालेले की साडेआठ लोक होते म्हणून त्याच्यामुळे एवढा मोठा लेवलला नॉर्मलाइज झाले, अठ्ठेचाळीस उमेदवारांनाच फक्त दोनशे पेक्षा जास्त मार्क आहेत. तर मला वाटतं अठ्ठेचाळीस उमेदवारांचे यांनी सीसीटीव्हीच रिलीज करून टाकले पाहिजेत. ठीक आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की नॉर्मलायझेशन एक नॉर्मल प्रक्रिया आहे, ते सगळेजण आलं सगळ्या स्टँडर्ड एक्झाम्समध्ये वापरली जाते, आम्ही पण वापरली तर काय चूक केलं? मग आम्ही कोण म्हणतो तुम्ही चूक केलं? आमचं म्हणणं आहे की तुम्ही ते कसं केलं ते डिटेलमध्ये समजून सांगा. मग याला ऑप्शन, याला सोल्युशन काय? याला एकच सोल्युशन काय? आपले एमपीएससी पारदर्शक, रिझल्ट लेट पण एकदम हमखास मिळणार पोस्ट, म्हणजे एकदम पारदर्शक हंड्रेड पर्सेंट राहणार. त्यामुळे एमपीएससीच भाऊ, एमपीएससी वरती सगळ्यांनी एमपीएससीच एक्झाम एमपीएससीनीच घेतले गेले पाहिजे. टीसीएस आयबीपीएस नको आता आम्हाला, टीसीएस आयबीपीएस ची हाऊस पेटली, मागे महापरीक्षेने हाऊस फेडली, आता टीसीएस आयबीपीएसनी फेडली. आता पुढे ठीक आहे, आता काही क्वेश्चन असतील तर सांगा तुमचे, ते घेऊन थांबू आपण आता. प्लस तुम्हाला जर काही त्याच्याबद्दल वाटत असेल, मन मोकळं करायचं असेल तर nine one five eight triple nine four double two या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, तुमचं काय मनातलं असेल ते बोलायचं असेल तर सांगा निश्चितपणे. ओके, याच्याशी निश्चितपणे आपण त्याला हेल्प करण्याचा प्रयत्न करू. चला, आणि आगामी काळामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे, पुणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट पण येऊ शकते, त्याच्यामुळे सगळ्यांनी अभ्यासाला जोरदार तयारी ठेवा. चला थांबूया इथे. परत एकदा मी गिरीश खेडकर, इन्फिनिटी अकॅडमी तुमचे तर्फे मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.